अहो मंडळी, कामाचं वेगळे टेन्शन, त्यात वेळही नाही आणि भूक तर लागली आहे भारी. मग करा तयारी, कारण आज बनवणार आहे झटपट paratha आणि लाटणं भाजी. तर चला मग बटाट्यांना दिली एक मस्त गार वॉश. मंडळी, बटाट्यांना मस्त गार वॉश देऊया, कारण स्वच्छ बटाट्यांचं मन पण स्वच्छ असतं बरं का. घरचं जेवण म्हणजे सुखाचं ठिकाण असतं. बटाटे स्वच्छ धुवून झाले की आता एका साईडला कुकरमध्ये पाणी देखील उकळायला ठेवलं आहे आणि ते पाणी उकळायला लागलं की वाटतं आपण पण असंच उकळून सगळं टेन्शन बाहेर फेकून दिलं तर किती बरं झालं असतं ना. अगदी बटाट्यांसारखं. हे बटाटे आता ह्या उकळत्या गरम पाण्यात जायला तर तयार आहेत. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. आता इथे कुकरमध्ये बटाटा शिजायला टाकते आणि खरं तर बटाटा हा आपल्या स्वयंपाकघरातला खरा हिरो आहे, नाही का मंडळी? पावसाळ्याच्या गरमागरम बटाटा वडा, उन्हाळ्यात बटाट्याची भाजी आणि कोणतीही भाजी नाही सापडली तर बटाटा आहेच की. डब्याला आणि पिकनिकला पोळी बटाट्याची भाजी ठरलेलंच असतं की. आणि गंमत म्हणजे बटाट्याचा paratha हा नाश्त्याला, डब्यात आणि रात्रीच्या जेवणातही चालतो. इतका व्हर्साटाईल आहे हा बटाटा. आता बघा, या थंड झालेल्या कुकरमधून बटाटे देखील काढून थंड करून घेऊया. आता या बटाट्यांचं साल काढून घ्यायचं आहे, अगदी आयुष्यातल्या जुन्या गोष्टींसारखं. जसं की काही गोष्टी वेळ आल्या की आपोआपच गळून पडतात. तर बघा, आपले बटाटे मस्त अशा आता चार शिट्ट्यांमध्ये एकदम मऊ वाफवले गेलेले आहे. अगदी असेच मऊ वाफून घ्यायचे आहे बरं का मंडळी. आता बटाटे जरा कोमट आहे, पण चला पटापट सगळ्या बटाट्यांचे साल काढून घ्यायचे आहे. आणि हे बटाटे काटा चमच्याच्या मदतीने आता आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. हे बटाटे स्मॅश करत असताना जर एकदम मऊ शिजलेले असतील तर ते अगदी झटपट स्मॅश होतात आणि एकमेकांमध्ये लवकर एकजीव होतात. तर बघा, सर्व बटाटे स्मॅश करून झाल्यानंतर खरी मजा येते ती म्हणजे मसाले टाकूनच. त्यासाठी इथे आता बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडी हळद, लाल चटणी, चाट मसाला, चवीनुसार मीठ, म्हणजे मीठ जरा कमीच घालायचं आहे बरं का मंडळी, आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून मस्त असे सर्व मसाले आपल्याला एकत्र करायचे आहे. चमच्याचा वापर न करता हातानेच एकजीव केलं की त्यातली ऊब, प्रेम, टेस्ट सगळंच एकत्र येतं बरं का. तर चला हाताने आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहे मी.
कुकरच्या शिट्ट्यांपासून ते कोथिंबीरच्या सुगंधापर्यंत फक्त रेसिपी नाही, हे एक अनुभव आहे आणि तुम्ही त्याचा देखील एक भाग आहात बरं का मंडळी. बघा ना, गप्पा करता करता आपल्या बटाट्यांमध्ये सर्व मसाले व्यवस्थित मिक्स पण करून झाले. तर आता घेतलं आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ, त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडं पाणी घालून घालून व्यवस्थित आपल्याला रवीने मिक्स करायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, आयुष्यासारखं पीठ पण नीट सावरावं लागतं बरं का. नाही नात्यात नाही पिठात गाठी पडू द्याव्या लागत नाही, नाही तर सारंच बिघडतं. तर आपल्याला गाठी पडू द्यायच्या नाही आहे. तर व्यवस्थित आता पीठ रवीच्या साईडने मोडून घ्यायचं आहे. जसं जसं पीठ वाटतंय आपलं की व्यवस्थित गाठी मोडल्या गेलेल्या आहे, तसं तसं थोडंसं पाण्याचं प्रमाण अजून वाढवून घ्यायचं आहे. इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं तर तीन वाटी मी पाणी घातलेलं आहे. जे आपण बटाट्याचं सारण बनवलेलं होतं ते यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. मैत्रिणींनो, स्वयंपाक करता करता आईच्या हातच्या गरम गरम पोळीची आठवण येतच असते ना सगळ्यांना. अगदी तसेच गरम गरम पराठे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. नाहीतर रोजचं कसं आहे, आपण पोळी बनवतो गरम गरम आणि खाणारे बाकीचे असतात. पण हे पराठे इतके झटपट बनतात ना की तुम्ही लगेच सोबतच जेवायला बसू शकतात. तर बघा, मस्त असं दहा पंधरा मिनटं रेस्टला ठेवल्यानंतर बॅटर आता आपलं रेडी झालं आहे पराठे बनवण्यासाठी. गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा कडकडीत गरम होऊन दिला. पुन्हा त्याच्यावर थोडं पाणी आणि तेलाचा शिंतोडा मारला आणि टिश्यू पेपरने पुसून घेतलं आहे. आणि आता हा तवा पुन्हा गरम झाला की यावर मस्त असं बॅटर पसरून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने. डोसे बनवताना जितकं बारीक करतो तेवढं बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवा. त्यानंतर साईडला तेल सोडायचं आहे आणि वरतून एखादं झाकण झाकून मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. एक साईड अशी तांबूस गोल्डन कलरची झाली, वरच्या साईडला देखील मस्त असं ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला ती साईड खाली शेकण्यासाठी ठेवायची वरतून झाकण ठेवून, म्हणजे खालची साईड देखील मस्त तांबूस कलरची होईल. ह्या प्रकारे अगदी झटपट असे आपल्याला मस्त पराठे बनवून घ्यायचे आहे. दोन्ही साईड छान तांबूस कलरच्या होईपर्यंत पराठे शेकून घ्यायचे आणि हे पराठे एवढे झटपट होतात आणि खायला तर इतके मऊ लुसलुशीत असतात ना, तुम्ही तुम्हाला मी हातामध्ये घेऊन दाखवेलच, एकदम मऊ झालेले आहेत. शिवाय जाळी देखील एकदम भरदार पडलेली आहे. तर कसे वाटले तुम्हाला हे मऊ लुसलुशीत अगदी कापसासारखे आणि झटपट बनणारे पराठे? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे गरमागरम पराठे मस्तपैकी थंडगार दह्यासोबत, सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत मस्त एन्जॉय करा.
पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.